नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण जे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत त्याद्वारे पाहणार आहोत येत्या 15 दिवसात तुमची ऊर्जा कशी असेल. याकरिता आपण 3 प्रकारचे डेक इथे वापरणार आहोत. ओशोचा डेक, टॅरोचा नॉर्मल डेक आणि टी लीफची कार्ड्स. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. 15 दिवस कसे असतील? 15 दिवस कसे असतील? Nine of Pentacle, Page of Wand, Eight of Sword, Six of Sword, bottom of the डेकचं card आहे the world card. ओशोद्वारे पाहूया काय कार्ड्स आहेत. नाईन ऑफ पेंटॅकल्सचं कार्ड काय सांगतंय? नाईन ऑफ पेंटॅकल्सचं कार्ड काय सांगतंय? 15 दिवस कसे असणार आहेत? The source, the creator, eight of सॉर्डच्या खाली आहे ट्रान्सफॉर्मेशन, सिक्स ऑफ सॉर्डच्या खाली आहे फायटिंग. त्यानंतर ही एक्स्ट्रा कार्ड्स आहेत जी ट्रॅव्हलिंग आणि गिल्टला सांगतायत, तर ती आपण इथे खाली ठेवूया. आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे गोइंग विथ the flow.
टी लीफद्वारे पाहूया काय आहे मार्गदर्शन, काय ऊर्जा आहे किंवा मार्गदर्शन काय आहे. 15 दिवस कसे असतील? 15 दिवस कसे असतील? वेज, वुमन. तुमची ऊर्जा आत्ताची द वर्ल्डची आहे. तुम्ही बराच संघर्ष करून, खूप मेहनत घेऊन एका अशा टप्प्यावर येऊन पोचले आहात जिथे तुम्ही असंख्य लोकांशी संपर्क साधू शकता. तुमचं जे काम आहे ते आंतरराष्ट्रीय स्तरावरचं असू शकतं किंवा ट्रॅव्हलिंगशी यात्रा म्हणजे ट्रॅव्हलिंगशी जोडणारं किंवा बाहेर असं फिरायला जाणं वगैरे अशा संबंधित काहीतरी, टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं अशा संबंधित काहीतरी तुमचं काम असू शकतं. किंवा जर कोणतंही काम तुमचं असेल तर ते सोशल मीडियाद्वारे तुम्ही करत असाल किंवा तुम्ही जे काही करताय त्यात तुम्हाला खूप लोकांशी तुमचं नातं तयार होणार आहे. तुम्ही अनेक लोकांपर्यंत पोचणार आहात. अशा एका ऊर्जेमध्ये तुम्ही आत्ता आहात, म्हणजे त्या दृष्टीने तुम्ही काहीतरी करत आहात आणि तो आत्मविश्वास तुमच्यात निर्माण होत आहे. ही आत्ताची ऊर्जा आहे. आणि गोइंग विथ the फ्लोचं कार्ड सांगतंय की तुमच्यात ती जागृती आलेली आहे. तुम्ही आता तुमच्याकडे जी कल्पनाशक्ती आहे किंवा तुमच्याकडे जी अंतर्ज्ञान शक्ती आहे तिचा योग्य वापर करून ज्या दिशेने ब्रह्मांड किंवा कालचक्र तुम्हाला, तुमचं नशीब ज्या दिशेने तुम्हाला नेत आहे, म्हणजे जे जीवन ध्येय तुम्हाला पूर्ण करण्याकरिता काही संघर्ष तुम्हाला करावे लागले आणि त्यानंतर तुम्हाला कुठे थांबावं सुद्धा लागलं, त्यानंतर तुम्ही आता गोइंग विथ the फ्लोच्या एका ऊर्जेमध्ये आहात. म्हणजे जसं येईल तसं योग्य त्या दिशेने ब्रह्मांड नेईल ह्या गोष्टीवर तुमचा विश्वास आहे.
आणि त्याप्रमाणे तुम्ही जात आहात पुढे पुढे. वेजेसचं हे कार्ड सांगतंय की कोणी तिसरी व्यक्ती तुम्ही जे काही करत आहात किंवा तुमच्या मैत्रीमध्ये येऊ शकते किंवा तुम्ही जे काही करत आहात त्यात येऊ शकते तिसरी व्यक्ती. मग ती चांगल्या उद्देशाने सुद्धा असू शकते किंवा वाईट उद्देशाने सुद्धा असू शकते, पण इथे हे कार्ड त्याबाबत सांगतंय. आणि डीलिंग विथ वुमन, एखादी स्त्री तुमच्या या 15 दिवसात अशी येईल की जिच्याबरोबर तुम्हाला काही ना काही काम तिच्याशी तुम्ही कराल किंवा काही ना काही तुम्हाला शिकायला मिळेल. ही स्त्री बहुतेक करून तुम्हाला परिवर्तनाच्या स्थितीमध्ये मदत करू शकते आणि ही जी व्यक्ती आहे जी तुमच्या कामात येऊ शकते ती व्यक्ती कोणत्याही प्रकारची असू शकते. म्हणजे मी विचार करत होते की कोणती व्यक्ती असू शकते की जी तुमच्या कामामध्ये किंवा तुमच्या मैत्रीमध्ये येऊ शकते, पण इथे स्पष्ट असं नाहीये. आणि बाकी तुमची ऊर्जा पाहिली तर येत्या 15 दिवसात तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढतोय. तुम्ही समृद्ध होत आहात ज्ञानाने आणि भरपूर प्रेम तुम्हाला मिळत आहे. एक स्थिरता तुमच्या जीवनात येत आहे आणि स्वतःवर तुम्ही प्रेम करत आहात, स्वतःसाठी वेळ देत आहात आणि आर्थिकदृष्ट्या तुम्ही कसे तुमची स्थिती चांगली होऊ शकते या दृष्टीने तुम्ही पुढे जात आहात किंवा तुमच्याकडे जे काही आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती आहे की ही ही क्षमता माझ्याकडे आहे आणि त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढलेला आहे. द सोर्सचं कार्ड सांगतंय की आत्मविश्वास वाढलाय, समृद्ध होत आहात. ह्या सगळ्या गोष्टींमुळे येत्या 15 दिवसात तुम्ही अशी एक व्यक्ती होत आहात ज्याद्वारे असंख्य लोकांना मदत होऊ शकते, असंख्य लोकांना रोजगार मिळू शकतो किंवा असंख्य लोकांना काही ना काही मार्गदर्शन, त्यांची जी काही अवस्था आहे त्यात काही ना काही मार्गदर्शन त्यांना मिळू शकतं. म्हणजे तुम्ही असा स्रोत होत आहात की ज्याद्वारे अनेकांची भीती दूर होऊ शकते किंवा चिंता त्यांची मिटेल. समस्या ज्या काही आहेत त्यावर त्यांना निदान मिळेल. आणि सोर्सचं कार्ड असं सुद्धा सांगतंय की तुमच्यामध्ये इतका आत्मविश्वास आता आलेला आहे की तुमची मनातली भीती दूर झाली आहे आणि हे जसं चित्र आहे तसं एक ऊर्जा तुमच्या आत निर्माण झाली आहे. ती आपल्या प्रत्येकाच्या आत असते, पण ती जागृत करावी लागते किंवा त्याबद्दल आपल्याला आपली क्षमता ओळखावी लागते. ती आता तुम्ही ओळखलेली आहे, ती जागृत झालेली आहे आणि आता तुम्ही तयार आहात. भीती आता दूर झाली आहे, आता तुम्ही तयार आहात. जे काही तुम्हाला करायचं आहे. पेज ऑफ वँडचं कार्ड काय सांगताय की नवनवीन कल्पना तुम्हाला सुचतायत, नवनवीन विचार येत आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमचं काम नाविन्यपूर्ण करण्यासाठी किंवा जे काही तुमची इच्छा आहे, जे काही ध्येय आहे ते साध्य करण्यासाठी नव्याने तुम्ही पुढे जात आहात, नवा विचार घेऊन पुढे जात आहात किंवा आपण म्हणू नवा विचार नसला तरी एक वेगळ्या पद्धतीने तुम्ही तुमची इच्छा, तुमचं ध्येय पूर्ण करण्यासाठी पुढे होत आहात. काही ना काही त्याबाबत तुम्हाला संदेश प्राप्त होऊ शकतो कोणत्याही माध्यमातून. आणि ह्या 15 दिवसात तुम्ही बरंच काही निर्माण कराल. तुमची मणिपूर चक्राची जी ऊर्जा आहे ती प्रचंड आहे. तुम्हाला असं वाटेल की मी किती काम करू, एवढी शक्ती तुमच्याकडे आहे. अशा वेळी तुम्हाला संतुलित राहणं पण आवश्यक आहे. ही ऊर्जा तुम्हाला योग्य दिशेने वापरायची आहे, जेणेकरून तुम्हाला जे काही साध्य करायचंय त्याबाबत तुम्ही विचार कराल, त्याबाबत योजना आखाल आणि त्याबाबतच विचारांद्वारे किंवा प्रत्यक्ष सुद्धा तुम्ही इतरांच्या संपर्कात याल किंवा यात्रा कराल. म्हणजे तुमचं जे ध्येय आहे त्याकरिता कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत ह्या दृष्टीने जर तुमची ही एवढी प्रचंड ऊर्जा तुम्ही वापरली तर ते ध्येय पूर्ण करण्याकरिता त्याचा उपयोग सुद्धा होईल. आणि तुम्ही सोर्स आहात, तुम्ही तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे असं तुम्ही समजा. ह्या 15 दिवसात तुम्हाला असं दिसेल की तुमचा आत्मविश्वास वाढतोय आणि तुम्ही खूप काही निर्माण करत आहात. तशी क्षमता तुमच्याकडे आहे, ती तुम्ही ओळखाल आणि त्याप्रमाणे वेगवेगळ्या गोष्टी कराल. आणि इकडे एट ऑफ सॉर्ड्सचं जे कार्ड आहे ते ती जी ऊर्जा होती तुमची, त्या ऊर्जेमध्ये ट्रान्सफॉर्मेशन येत आहे, म्हणजे परिवर्तन येत आहे. म्हणजे त्या ऊर्जेच्या खाली हे जे गिल्टचं कार्ड आहे ते काय सांगतंय की कधीतरी तुमची अशी ऊर्जा होती जिथे तुम्हाला काही त्रास होता किंवा नकारात्मक ऊर्जेने तुम्ही खूप प्रमाणात त्रस्त होतात आणि त्यामुळे अनेक दिवस तुम्ही विचारांमध्ये अडकलेले होतात. तर ही जी काही तुमची स्थिती होती त्यातून तुम्ही पूर्णपणे बाहेर येत आहात. या 15 दिवसात तुम्हाला तुमच्यात खूप मोठा बदल दिसेल, परिवर्तन दिसेल. तुमची शक्ती तुम्ही ओळखल्यामुळे परमात्म्याची जी शक्ती आहे त्याच्याशी तुम्ही एकरूप व्हाल. तुम्हाला असं वाटेल की ही एवढी शक्ती माझ्यात आली कुठून? तर जसं या चित्रामध्ये ईश्वर आपल्या हाताने स्पर्श करत आहे त्याप्रमाणे तुम्हाला ही जी शक्ती प्राप्त होईल तर तुम्हाला असं वाटेल की खरोखरच देव आपल्याबरोबर आहे. ती जी कोणती परमशक्ती आहे ती खरोखरच आपल्याबरोबर आहे. ह्याचा तुम्हाला इथे या 15 दिवसात काही ना काही अनुभव, अनुभूती येईल. आणि तुम्ही एक योद्धा आहात. 15 दिवसात तुम्ही पाहाल की तुमच्या ह्या अशा अवस्थेतून आता तशी ही नकारात्मक ऊर्जा दिसत नाहीच आहे या रीडिंगमध्ये, पण ही तुमची आधीची जी काही ऊर्जा थोडं बहुत कुठेही जर ही ऊर्जा असेल तर ती दूर होते. त्या ऊर्जेपासून तुम्ही एका चांगल्या सकारात्मक ऊर्जेकडे जात आहात. ह्या स्त्रीबरोबर जी कोणी स्त्री तुमच्या आयुष्यात येईल या 15 दिवसात, तर त्यामुळे तुमचं परिवर्तन जे आहे ते सोपं होईल. तुम्हाला योद्धा म्हणून हे जे युद्ध जिंकायचंय त्यात ही व्यक्ती तुम्हाला मदत करू शकते.
एकंदरीत ह्या 15 दिवसात तुम्ही पाहाल तुमचा आत्मविश्वास वाढतोय, परिवर्तन होतंय, नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे जी तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवत होती ती दूर होतीये किंवा तुम्ही त्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर होत आहात असं आपण म्हणू. आणि तुम्ही एखाद्या योद्ध्याप्रमाणे स्वतःला पुढे जाण्याकरिता तयार केलेलं सुद्धा आहे आणि तसाच लढा तुम्ही देत पुढे जात आहात. जसं मी म्हटलं की तुम्हाला या 15 दिवसात आपल्याबरोबर देव आहे याची अनुभूती येईल, ते ह्या कार्डवरून सुद्धा वाटतंय की इथे प्रत्यक्ष देव तुम्हाला घेऊन जात आहे एका अशा ठिकाणी जे तुमच्याकरिता बनलेलं आहे, जी स्थिती म्हणजे जे जीवन ध्येय तुमचं आहे किंवा जे कार्य तुम्ही करणं आवश्यक आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही असायला हवा त्या ठिकाणी ईश्वर तुम्हाला घेऊन जात आहे. आता पाहूया या 15 दिवसांसाठी काही मार्गदर्शन आहे का. Career, stubborn energy, aggressive person, September. असं ह्या कार्डवरून असं नेमकं मार्गदर्शन अशी ही कार्ड्स मार्गदर्शनासाठी तशी आलेली नाहीयेत, पण ही कार्ड सांगतायत की जर एखादी अशी ऊर्जा होती जी तुम्हाला त्रास देत होती, जी हट्टी होती, तर त्या ऊर्जेपासून तुम्ही मुक्त व्हाल या 15 दिवसात. परिवर्तन येईल आणि खास करून सप्टेंबर महिना तुमच्यासाठी महत्त्वाचा असू शकतो. या करिअरमध्ये तुमच्या इथे करिअरचं कार्ड सुद्धा आलंय. ह्या क्षेत्रात तुम्ही काही ना काही खूप चांगल्या दर्जाचं कराल.
आणि तुमच्या करिअरमध्ये तुमच्याकरिता सप्टेंबर महिना महत्त्वाचा ठरू शकतो. सप्टेंबर महिना म्हणजे 9 अंक. 9 अंक इच्छापूर्तीचं कार्ड असतं. तर असं होऊ शकतं की जी काही तुमची इच्छा आहे करिअरशी संबंधित, तर ती त्याच्यात जर आत्ता काही अडथळे असतील, एखादी हट्टी ऊर्जा तुम्हाला त्रास देत असेल, मग ती तुमची नकारात्मक ऊर्जा असेल किंवा अजून बाहेरची असेल, तर ती आता दूर होईल हळूहळू. आणि सप्टेंबरमध्ये तुम्ही पाहाल की तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे. सप्टेंबर महिना तुमच्याकरिता खास असेल. हे होतं आजचं, म्हणजे येत्या 15 दिवसांमध्ये तुमची ऊर्जा कशी असेल ह्याबाबतचं हे रीडिंग होतं. ह्याद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.